परभणी येथील संविधान प्रतिकृतीची विटंबना तसेच सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलिसांनी मारहाणीत झालेला मृत्यू, देशाचे गृहमंत्री माननीय अमित शाह यांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी संसदेतील अवमानजनक वक्तव्य तसेच बीड जिल्ह्यातील मसाजोग येथील मराठा समाजातील तरुण सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या या सर्व घटनांच्या विरोधात सर्वपक्षीय व सामाजिक संघटनेच्या वतीने आज धुळ्यात निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोर्चाची सुरुवात ही मनुस्मृती दहन करून करण्यात आली. तसेच केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी लोकसभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या विधानाचा निषेध करीत आंबेडकरी अनुयायी तसेच विविध पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांना सप्रेम जय भीम. आज परभणी घटना निषेध मोर्चा म्हणून शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ धुळे जिल्ह्यातील तमाम भीमसैनिक वेगवेगळ्या गटातटातनं पक्षत्याग करून, म्हणजे पक्ष त्यांच्या बाजूला सारून एकमताने आंबेडकरी विचारधारा मानून या ठिकाणी जमलेलो आहोत. या ठिकाणी खास करून परभणीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित जी घटनेची नासधूस करण्याचा प्रयत्न, प्रतिकृतीची नासधूस करण्याचा जे काय समाजकंटकाने प्रयत्न केला, त्याच्यामध्ये आमचा शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याची पोलिसांनी हत्या केली. त्या हत्येच्या निषेधार्थ पोलिसांवर 302चा गुन्हा दाखल करून आणि संबंधितांवर तात्काळ कारवाई करावी, तसेच त्यांना 1 कोटी रुपये मुआवजा देण्यात यावा. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे काही अमित शाह यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं त्याचाही आम्ही निषेध करत आहोत. आणि कालच मनुस्मृती दहन दिवस होता, तर मोर्चाची सुरुवात आम्ही शांततेच्या मार्गाने मनुस्मृतीचं या ठिकाणी दहन करून सर्व एकमताने एकदिलाने इथून निघत आहोत. मोर्चा अत्यंत शांततेच्या मार्गाने भीमसैनिक काढत आहेत आणि आंबेडकरी समाज या ठिकाणी सुज्ञ आहे. सर्वांनी सहकार्य करावे एवढी आम्ही विनंती करतो. जय भीम.
धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.